New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
नुकत्याच संपलेल्या दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये बँकेचे सभासद, ठेवीदार, कर्जदार व ग्राहक यांचे सहकार्य व विश्वास या बळावर कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचा आर्थिक वर्षात एकूण व्यवसाय चार हजार सातशे कोटी इतका झाला आहे. आर्थिक तरतुदीपूर्वीचा नफा पंचावन्न कोटी इतका झाला असल्याचे बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. चालू आर्थिक वर्षात पाच हजार कोटी व्यवसायाचा टप्पा पार करण्याचे उद्दिष्ट असल्याचे ते म्हणाले. ते म्हणाले, एकूण व्यवसायात गतवर्षीपेक्षा चारशे एकोणसत्तर कोटींची वाढ झाली आहे. बँकेकडे ठेवी दोन हजार आठशे बासष्ट कोटी इतक्या असून एक हजार आठशे शेहेचाळीस कोटींचे कर्ज वाटपाचा समावेश आहे. ठेवीमध्ये तीनशे आठ कोटीची तर कर्ज वाटपात एकशे साठ कोटींची वाढ झाली आहे. बँकेचे भागभांडवल सत्याहत्तर पूर्णांक एकवीस कोटी इतकं झालं असून माजी खासदार व बँकेचे संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे व माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी वेळोवेळी दिलेल्या मार्गदर्शनामुळेच बँक आजही प्रेरणादायी प्रगती करत आहे. बाजारातील कठीण परिस्थितीतही बँकेने आपल्या प्रगतीचा आलेख कायम ठेवला असून ढोबळ व निव्वळ एन पी ए प्रमाण मागील वर्षाच्या तुलनेत कमी झालेले आहे. एन पी ए प्रमाण शून्य टक्के राखण्यामध्ये बँकेला यश प्राप्त झालं आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नवीन धोरणानुसार पन्नास टक्के कर्ज पंचवीस लाखाच्या आतील करणे बंधनकारक करून मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सदरचा कर्जपुरवठा करण्याबाबत सूचित केलं होतं. हे धोरण समोर ठेवून बँकेने लहान कर्ज खाती वाढवून लहान उद्योजक, व्यावसायिक, बारा बलुतेदार, बांधकाम व्यावसायिक यांच्यासाठी अनेक विविध कर्ज योजना सुरू करून अनेक लहान कर्जदारांनी या योजनेचा लाभ घेतल्यामुळे भारतीय रिझर्व्ह बँकेने घेतलेल्या या निर्देशाचे बँकेने यथोचित पालन केलं असल्याचे सूतोवाच स्वप्नील आवाडे यांनी केलं. यावेळी बँकेचे vice chairman C A Sanjay Kumar Anigol, board of मॅनेजमेंटचे chairman C A Chandrakant Chougale, Mahesh Satpute, Bandopant Lad, Ramesh Patil, Shailesh Kitture, Balkrishna Powale, Dwarkadhish Sarda, Shailesh Gore, Subhash Jadhav, Shahjahan Shirgave, Baburao Patil, Tatyaso Atne, Avinash Kamble, Shrimati Akkatai Arge, तज्ज्ञ संचालक सी ए मनोहर जोशी व ॲडव्होकेट सारंग जोशी, तसेच बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सदस्य राजू चव्हाण, योगेश पाटील, सचिन देवरुखकर आणि बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय शिरगावे, जनरल मॅनेजर किरण पाटील, दीपक पाटील, बँकेचे इतर पदाधिकारी, अधिकारी व सेवक वृंद उपस्थित होते.